नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राजकारण हे असं झालंय आता की समोरचा जो विरोधी पक्षाचा असेल तर त्याचा एकूण राजकीय अस्त कसा होईल याचंच कॅल्क्युलेशन सगळेजण घालायला लागलेत. प्रत्येकजण दुसऱ्याला पाण्यात पाहतोय. आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात तर अतिशय वाईट स्थिती आहे. आपण बघतोय गेल्या पाच वर्षापासून देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस, तेव्हापासून अनेकांच्या एकूण पायात डोळ्यात हा जो काटा आहे देवेंद्रचा तो सलत होता आणि काहीही करून देवेंद्र हटला पाहिजे, महाराष्ट्राला हा माणूस परवडणारा नाही अशी विरोधी पक्षाची भूमिका होती. आणि त्यात आपल्या राज्याचे सर्वोच्च नेते शरद पवार यांच्या खेळी कशा कशा झाल्या हे आपल्या सर्वांना माहिती आहे. उद्धव ठाकरेंना त्यांनी टप्प्यात घेतलं आणि शिवसेना भाजपापासून वेगळी काढली आणि कोणी कधी विचार केला नसेल असं ते सरकार बनलं, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. झालं कसं की आता संपलं, आता पुढचे पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचंच सरकार असणार अशी भूमिका मांडली जाऊ लागली होती. कोरोनाचा काळ होता, अनेक अडचणी होत्या आणि काहीही करून देवेंद्र फडणवीसांची नाकेबंदी करायची. बघा, पेनड्राईव्हचं प्रकरण जर आपल्याला आठवत असेल, देवेंद्र फडणवीसने सांगितलं की काहीही करून मला मध्ये घालायचं, जेलमध्ये टाकायचा या मंडळींचा कसा डाव होता. गिरीश महाजन असतील, देवेंद्र फडणवीस असतील, भाजपच्या या नेत्यांना कायमचं संपवायचं असं नियोजनच केलं होतं. पण फडणवीस निघाले वस्ताद. त्यांनी पहिल्यांदा शिवसेना फोडली आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्यानंतर तो घाव जो बसला तो अतिशय जिव्हारी लागला दोघांनाही, एक उद्धव ठाकरे आणि दुसरे शरद पवार. आणि हा जिव्हारी बसलेला घाव आता तर आम्ही फडणवीसला सोडणार नाही अशी भूमिका घेत काय झालं आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुकीत.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे फक्त त्यांच्या तोंडातून राष्ट्रवादीचे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांना मतं द्या एवढं म्हणायचं शिल्लक होतं. फडणवीसांच्या बद्दल जेवढी काही गरळ ओकायची होती ती सगळी गरळ ओकून झाली आणि त्याचे परिणाम काय झाले आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता त्यांची धडपड अशी चालली आहे, जे लोकसभेत झालं त्यापेक्षा अधिक विधानसभेमध्ये व्हायला हवं. फडणवीस हे कायमचे संपले पाहिजेत यासाठी जे जे करता येईल ते सगळं करण्याची खेळी चालू आहे. त्याचं उदाहरण कोणी श्याम मानव, कोणाला माहिती होता हा मानव, हा याला खरंच मानव म्हणावं का असा प्रश्न आहे. हे श्याम मानव पत्रकार परिषद घेतात काय? आता त्यांचे कारनामे ठीक आहे, ते पण होतील उघड. आता ह्या श्याम मानवांच्या विषयामध्ये अनिल देशमुख तीन वर्षापूर्वीची घटना सांगायला लागले आणि मला त्यावेळेला ते गृहमंत्री होते राज्याचे, हे विरोधी पक्षनेते, आणि त्यांनी प्रतिज्ञापत्र अफिडेव्हिट पाठवलं मला सीलबंद पाकिटामध्ये, ह्याच्यावर तुम्ही सह्या करा, तुम्ही आरोप करा कोणावरती, उद्धव ठाकरेवरती, आदित्य ठाकरेवरती, अजित पवारवरती, असं देवेंद्र फडणवीसने पाठवलं, लकोटा पाठवला, माणूस पाठवला. अरे बाबा, तुम्ही राज्याचे गृहमंत्री होतात, असं काही झालं तर तेव्हाच तुमच्या हातात सगळी पोलीस यंत्रणा होती, गुन्हे दाखल करता आले असते, ते काही केलं नाही. तीन वर्षांनी आता निवडणुका समोर आल्यानंतर अनिल देशमुख हे सांगायला लागले. बघा, संजय राऊतांची तर रोज एक कॅसेट असते, म्हणजे देवेंद्र फडणवीस हा माणूस कसा बदमाश आहे, अमुक आहे, सगळं चालू आहे. उद्धव ठाकरे हे तर काय, त्याला त्यांचे शब्द टोमणे बहादर यांचा चालूच आहे कार्यक्रम. शरद पवार कसा आहे म्हणजे कमी बोलतात आणि जिथं आवश्यक आहे तिथं काय बोलायला पाहिजे. फडणवीसांची जात एवढा एकच मुद्दा त्यांच्यावर टीका करायला पवारांना पुरत असतो. अधूनमधून ते जात काढत असतात आणि त्यांना असं वाटत असतं की महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याचा जन्मसिद्ध अधिकार हा केवळ मराठ्यांनाच आहे. फक्त शब्द वेगळ्या पद्धतीनं वापरतात आणि दोन बाकी अन्य कोणी असेल आणि खास करून असेल ब्राह्मण तर चालतच नाही. मनोहर जोशीच्या वेळेला शरद पवार कसं वागत होते आपल्याला माहीत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यामुळं शिव्याश्राप देण्याचं, जमीन थोपटण्याचे धडपड त्यांची चालू आहे. त्यांना असं वाटतं काहीही करून माझ्या डोळ्या देखत फडणवीस यांचा राजकीय अस्त व्हायला पाहिजे. आणि मग वेगवेगळ्या कंड्या पिकवणं सुरू आहे. आता भाजपचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस कसं होते, एकूण देवेंद्र फडणवीस केंद्रात जावेत, ते महाराष्ट्राच्या राजकारणात राहू नयेत यासाठीची धडपड, त्याच्या बातम्या पेरणं असं सगळं चालू आहे. कोणी त्याला कोणीच म्हणजे अपवाद नाही. प्रामुख्याने उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसची मंडळी तर विरोधी पक्ष प्रमुख, त्यातल्या मग बाळासाहेब थोरात असू देत, पृथ्वीराज चव्हाण असू देत, या मंडळींना वाटणं फार काही चूक असं म्हणता येत नाही की राजकीय खेळी असते ती, ह्यांची सगळी धडपड सुरू आहे. पण या सगळ्यांना फडणवीस हे पुरून उभं राहिलेत आणि दुःख तिथंच आहे, शल्य तिथंच आहे. ह्यांना अडचण तीच आहे. एकनाथ शिंदे हे ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसना आदर करतात, त्यांचा रिस्पेक्ट देतात, हे पण यांना त्रास व्हायला लागले. अरे मराठा माणूस आहे म्हणे, असं कसं काय त्यांना रिस्पेक्ट देतो. अजितदादा मान देतात देवेंद्र फडणवीसला. सगळ्यात पोटदुखी जर आहे राजकारणातली तर इथेच आहे, बाकी काही नाही. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि एवढ्या मायनॉरिटीचा माणूस हा देशाचा मुख्यमंत्री म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री राहिला आणि पुन्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करू पाहतोय, बिलकुल नाही. अशा मंडळींनी नेतृत्व करायलाच नको. हे जी धडपड आहे आणि त्यातून हा काटा आपल्याला कसा काढता येईल, एकूण रस्त्यातला काटा आहे आणि याचा काटाच काढायचा अशा पद्धतीच्या योजना आखण्याचा प्रयत्न सगळेजण करतायत. घोडा मैदान जवळ आहे. काय काय होतं या खेळींना कसं उत्तर मिळतं हे आगामी काळामध्ये कळणारच आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.